MANOJ BHOYAR OFFICIAL या माझ्या You tube चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. सुप्रीम कोर्टानं Uttarpradesh सरकारला पुन्हा एकदा सुनावलंय. मला वाटतं तेवीस जुलै रोजी, बावीस जुलै रोजी सुप्रीम कोर्टानं कावड यात्रेच्या संदर्भामध्ये जो निर्णय Uttarpradesh सरकारनं जाहीर केला होता त्याला स्थगिती तर दिली होती, पण नंतर पुन्हा एकदा प्रतिज्ञापत्र Uttarpradesh सरकारनं सुप्रीम कोर्टामध्ये सादर केलं आणि या प्रतिज्ञापत्रामध्ये जे मुद्दे Uttarpradesh सरकारनं मांडले ते पूर्णपणे सुप्रीम कोर्टानं फेटाळून लावलेले आहे. सुप्रीम कोर्टानं असं म्हटलेलं आहे की कुणावरही नावं सांगण्याची जबरदस्ती आपल्याला अजिबात करता येणार नाही, आपल्याला मूलभूत अधिकारांचं हनन करता येणार नाही. Uttarpradesh सरकारचं काय म्हणणं होतं की Kavad Yatra ज्या ज्या रस्त्यावरून जाते तिथल्या स्टॉल धारकांनी, मालकांनी आपल्या नावाच्या पाट्या या तिथे लावाव्या. पण याला याचिकाकर्त्यांनी, समर्थकांनी, स्टॉल धारकांनी खूप विरोध केला आणि त्यांचं म्हणणं असं होतं की जर अशा स्टॉल स्टॉलवर जर नावांच्या पाट्या जर आपण जाहीर केल्या तर स्वाभाविकरित्या त्यांची जात, त्यांचा धर्म यावरून कळू शकेल आणि जातीय तेढ निर्माण होईल. आणि हे खरं सुद्धा आहे की यापूर्वी उत्तर प्रदेशमध्ये Kavad Yatra ज्या ज्यावेळी निघत होत्या उत्तराखंडमध्ये, त्या त्यावेळी अशा प्रकारच्या नावांच्या पाट्या लावण्याची सक्ती करणारा आदेश कोणीही काढला नव्हता. तेवीस जुलैला ज्यावेळी पहिली सुनावणी झाली सुप्रीम कोर्टामध्ये त्यावेळी या निर्णयाला स्थगिती देण्यात आली. नंतर मात्र Uttarpradesh सरकारनं आणखी वाढीव एक प्रतिज्ञापत्र लिहिलं आणि विस्तारानं Uttarpradesh सरकारची भूमिका समजावून सांगितली. पण Uttarpradesh ची भूमिका सुप्रीम कोर्टाला अजिबात पटली नाही आणि सुप्रीम कोर्टानं Uttarpradesh सरकारला चांगलंच धारेवर धरलं, सुनावलं, खडसावलं. त्यांचा मुद्दा, त्यांचे प्रतिज्ञापत्रातले युक्तिवाद पूर्णपणे फेटाळून लावलेले आहेत. Uttarpradesh सरकारचं काय म्हणणं ते आधी पाहूया आपण. Uttarpradesh अन्न सुरक्षा कायद्यानुसार स्टॉलधारकांनी त्यांची माहिती करून देणं क्रमप्राप्त आहे असा एक युक्तिवाद या कायद्याचा हवाला देऊन सुप्रीम कोर्टामध्ये युपी सरकारने केलाय. दुसरं, सात्विक आहाराचं पथ्य पाळलं गेलं पाहिजे आणि ते कावड यात्रेकरूंसाठी खूप महत्वाचं असं म्हणतायत. कावड यात्रेकरू कटाक्षानं सात्विक आहाराचं पथ्य पाळतात आणि आहारात कांदा लसूण घटक नसतात. सात्विक आहार म्हणजे जेवणातले घटक नसून पदार्थ बनवण्याची विशिष्ट पद्धतीही असते असं युक्तिवादात म्हटलं. हे प्रतिज्ञापत्रातले त्यांचे मुद्दे आहेत. बावीस जुलै ते सहा ऑगस्ट याच काळासाठी युपी सरकारचा हा आदेश आहे आणि कोणत्याही प्रकारे तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न अजिबात नाही असे या प्रतिज्ञापत्रातले ठळक मुद्दे आहेत. आता केवळ Uttarpradesh सरकारनंच हा आदेश जारी केला नाही तर उत्तराखंड आणि मध्य प्रदेश सरकारनेही जाहीर केला. खरं तर Kavad Yatra Uttarpradesh आणि उत्तराखंडमधूनच जास्त प्रसिद्ध आहे किंवा अनेक वर्षांपासून ती श्रावण महिन्यामध्ये निघत असते. धार्मिक श्रद्धा हा एक महत्त्वाचा मुद्दा आहेच आणि कुणाच्याही धार्मिक श्रद्धेला ठेच पोहोचेल, त्यांच्या आस्थांना, धार्मिक आस्थांना कुठे धक्का बसेल अशा प्रकारचं कृत्य करूच नये आणि ते सुद्धा त्यांच्या मूलभूत हक्काचं हनन होऊ शकतं. हा मुद्दा रास्त आहे, कारण या देशामध्ये वेगवेगळे धर्म नांदत असतात. Hindu, मुस्लिम, ख्रिस्त, ईसाई, पारशी, नाना शीख सुद्धा, शीख धर्म सुद्धा. तर हे सगळे धर्म आपापल्या धर्माचं पालन करतातच आणि तो त्यांचा मूलभूत अधिकार आहे. पण कुणाच्या नावाच्या पाट्या थेट Kavad Yatra ज्या ज्या रस्त्यावरून जाते त्या त्या रस्त्यावर जिथे जिथे उपहारगृह आहे, रस्त्याच्या दोन्ही बाजूला जेवणाची व्यवस्था केली जाते, अशा प्रकारच्या जर पाट्या लावल्या गेल्या तर स्वाभाविकपणे त्या व्यक्तीची जात, नाव, धर्म याची संपूर्ण माहिती मिळू शकेल, त्याचा अंदाज कावड यात्रेकरूंना येऊ शकेल. बरं, याच वेळेला योगी सरकारनं हे आदेश का काढले? यात योगी सरकारची मानसिकता सुद्धा आपल्याला लक्षात येते. जातीय धार्मिक तेढ यामुळे निर्माण होऊ शकतेच, जरी त्यांनी युक्तिवाद तसा केला की अशी कुठलीही बाब युपी सरकारच्या मनामध्ये नाही आहे. मग जर युपी सरकारची मानसिकता ही क्लिअर स्पष्ट होती तर युपी सरकारनं अशा प्रकारचे आदेश काढण्याची गरज नव्हती. उत्तराखंड आणि मध्य प्रदेशनं सुद्धा त्याची री ओढली, तिथेही भाजपचंच सरकार आहे. हिंदुत्वाचं राजकारण करताना अशा प्रकारचे नियम काढणं, अशा प्रकारचे आदेश काढणं आणि अशा प्रकारच्या आदेशाची अंमलबजावणी करण्यासाठी हट्ट धरणं आणि आपल्या भूमिकेचा रेटा हा पुढे पुढे करत जाणं हेही अत्यंत चुकीचं आहे. आणि हे संपूर्ण प्रकरण सुप्रीम कोर्टात पोहोचलं. म्हणजे आपल्या देशामध्ये Supreme Court आपल्या निर्णयाची मीमांसा करते, विश्लेषण करते, कायद्याच्या कसोटीवरती त्या प्रकारचं विश्लेषण होतं आणि मग Supreme Court सर्वोच्च न्यायालय हे ठरवत असतं की अशा प्रकारचे आदेश हे योग्य आहे किंवा अयोग्य, आणि त्याप्रमाणे सुप्रीम कोर्टानं हे आदेश अयोग्य ठरवलेले नव्हे. सुप्रीम कोर्टानं युपी सरकारला खडसावलं. Yogi Adityanath आधीच त्यांचं सरकार, त्यांचा चेहरा हा मुख्यमंत्रीपदाचा हा बदलवला जाणार अशा प्रकारच्या बातम्या सातत्यानं येत असताना या निर्णयामुळे Yogi Adityanath हे चांगलेच अडचणीत सापडलेले आहे आणि त्यांना सुद्धा सुप्रीम कोर्टाची चपराक बसलेली आहे. आता तेवीस जुलै रोजी स्थगिती दिल्यानंतर सुद्धा सुप्रीम कोर्टात आपले प्रतिज्ञापत्र सादर करून आपले युक्तिवाद हे बळकट करण्याचा, ताकदीनं मांडण्याचा प्रयत्न त्यांनी कितीही केला असला तरी सुप्रीम कोर्टानं मात्र त्यांचे युक्तिवाद फेटाळले, नाकारलेले आहेत. यावरून तरी आपल्याला लक्षात येईल किंवा योगी सरकारलाही लक्षात यायला पाहिजे किंवा इतर राज्यातले जी जी सरकारं असतील ती भलेही भाजपची असतील नसतील, काँग्रेसची सुद्धा असतील किंवा इतर पक्षांची असतील, तर अशा प्रकारचे कायदे करणं, निर्णय घेणं, आदेश देणं हे अत्यंत चुकीचं आहे. हे एकदा सुप्रीम कोर्टानं सांगून अशा भूमिकेचा विरोध केलेला आहे. त्यामुळे आता Kavad Yatra ही साधारणतः बावीस जुलै ते सहा ऑगस्ट रोजी या काळामध्ये Uttarpradesh मधनं उत्तराखंडमधनं जाणार आहे. पण पूर्वीसारखीच पद्धती आता अंमलात आणली जाईल आणि सुप्रीम कोर्टाला पुन्हा एकदा काही चॅलेंज करण्याचा, आव्हान करण्या देण्याचा प्रयत्न यूपी सरकार करणार नाही, कारण त्यातले त्यातल्या महत्वाची महत्वाच्या मुद्द्यांची, कायदेशीर मुद्द्यांची, मूलभूत अधिकारांची चिकित्सा ही सुप्रीम कोर्टानं केलेली आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण जरूर कमेंटमध्ये कळवा आणि तुम्ही जर मनोज भोयर ऑफिशियल हे माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते करा, असे मी आग्रहाची आपल्याला विनंती करतो. खूप खूप धन्यवाद.